जेव्हा आपली इच्छा असते ना काही करायचे, तर डेस्टिनी त्याला बरोबर सपोर्ट करते. आणि this is a perfect example. तुझी इच्छा होती की दगडूशेठला जायचं.
युवराज, तिला वरती उचल. ए, नको नको नको, थंड पाणी आहे, तिला वरती उचल.
दाब ना ते.
दाब जोरात.
दाब जोरात, दाब ना.
Good morning guys, welcome back to the channel. आज आहे 27 मे, म्हणजे अमूचा बड्डे. तिचा एक बड्डे गेला ना की त्याच्या नेक्स्ट बड्डेची मला दरवेळेस एक्साइटमेंट असते. एक्साइटमेंट असते कारण की प्रत्येक बड्डेच्या वेळेस मी काही ना काहीतरी प्लॅन करतो. यावेळेस आपण काहीच प्लॅन करू शकलो नाही, कारण की रविवारी म्हणजे काल होती चतुर्थी, कुठेच काहीच करू शकलो नाही. आणि आज सोमवार, आमच्या दोघांचाही उपवास, तर आजही काही स्कोप दिसत नाही. पण बघू आजचा दिवस आपला कसा जातोय. Let's see. आपण आपल्या साईडने ट्राय करू की तिचा बर्थडे चांगला झाला पाहिजे आणि ती एन्जॉय करेल. आता सकाळी सकाळी अमिता के बर्थडे का औचित्य साधून हम जा रहे हैं शॉपिंग करने के लिए.
शॉपिंग नाही.
शेंगदाणा भी शॉपिंग ही है ना, म्हणून क्या हो गया. तर आता तुम लोग भी ऐसा विचार करते रहेंगे कि हम ऐसा हिंदी में क्यों बात कर रहे हैं आजकल व्लॉग में. तर काय है ना, हमारे कुछ कुछ व्ह्युअर्स बोल रहे कि थोड़ा हिंदी मध्ये पण बात किया करो, म्हणजे समझेगा. इसलिए हम आजकल थोड़ा फार ऐसा हिंदी में कर रहे हैं बात. अभी हमारा हिंदी तुमको समझ में आ रहा है कि नहीं, थोड़ा बताओ. हे बघा, इकडं पेप्सी कोला है. ऐसा उन्हाळे में ना, जब भी उन्हाळा आता है तो अब हम लहानपणी ऐसा ही पेप्सी कोला खाते. महाराष्ट्र के नहीं, इंडिया के हर एक दुकान में मिलेगा.
क्या मिलेगा?
Pepsi Cola.
Pepsi Cola चाहिए क्या?
म्हणलं इकडं पेप्सी कोला आहे आणि आम्ही उन्हाळी में हर बार पीते खाते, डीप फ्रिज में रख के, ऐसा पूरा पैकेट रख के. अभी आज का बर्थडे स्पेशल वातावरण देखो गाइस, क्या मस्त हो गया है. हे बघा, इकडं बघू, इकडं बघू आणि तिकडं बी बघू, तुम कुठं बी सगळीकडं बघू, एकदम मस्त वातावरण हो गए. आणि थोडाफार बचा हुआ आपल्या बर्थडे गर्लकडे बी बघू.
यार ये कितनी औसम है यार।
आज अमिताचा बड्डे म्हणून आम्हाला मंदिरात जायचं होतं. महादेवाचं मंदिर जे आहे आपल्या घराच्या जवळच, तिकडेच. सो तिकडे आलो, छानपैकी देवाचं दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो आणि अमिताला पण खूप छान वाटलं.
उशीर झाला आता आम्हाला. बघू आता अनिरुद्धला काम नाहीये ना आज दिवसभर.
थोडंफार काम राहील ऑफिसचं, बघू.
नाही, याला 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 तू कट, याला घेऊ नका आता.
पण
तू नको येऊस माझ्या बड्डेला. <laughs> मी माझा एकटी बड्डे सेलिब्रेट करते. <laughs> मी जाते. आज माझा बड्डेचा प्लॅन आहे आणि अनिरुद्ध नुसतं ऑफिसचं काम करतोय. सकाळी पण लॅपटॉप घेऊन बसला होता 2 तास. मी त्याला म्हटलं होतं 9 वाजता आपण घरातून निघूया आणि 10 वाजता इथे मंदिरात येऊया. आता आम्ही एवढा उशीर आलो ना, तर किती वाजलेत? दीड नाही, सॉरी, 2 वाजलेत, 2, 10चे 2 म्हणजे 4 तास लेट. तर आम्ही ॲक्च्युली आता निघतोय स्नेहाकडे. स्नेहाला पिक करणार आहे आणि मग त्यानंतर आम्ही मूवीला जाणार आहे. पण त्या अगोदर आमचे काही प्लॅन्स होते. मला ॲक्च्युली दगडूशेठला पण जायचं होतं सकाळी सकाळी, पण तो पण आम्ही प्लॅन कॅन्सल केला होता कारण की आम्हाला लेट होतोय. पण असं झालंय की स्नेहाच्या जाताना रूटला लागला आम्हाला दगडूशेठ. <laughs>
योगायोग जे ते म्हणतात ना की
मुखदर्शन का होईना पण होणार आहे.
जेव्हा आपली इच्छा असते ना काही करायचे, तर डेस्टिनी त्याला बरोबर सपोर्ट करते. आणि this is a perfect example. तुझी इच्छा होती की दगडूशेठला जायचं आणि आपण प्लॅन ड्रॉप केला होता. आपण म्हटलं की जाऊ दे, उद्या जाऊ. पण देव म्हणाला की नाही, तू मला आज भेटूनच जायचं.
हा,
आज तुझा वाढदिवस आहे ना, भेटूनच जा.
thank you, thank you Ganpati Bappa.
समोरच मंदिर आहे.
हा, समोरच मंदिर दिसतंय.
किती गर्दी असते बघा इकडे. कोणताही वार असू दे, गर्दी असते.
आज आमच्या बड्डेचा खूप गोंधळ झालेला आहे. आम्ही 4 वाजता मूवीला पोहोचणार होतो, पण आता 4:30 वाजलेत आणि आम्ही अजून पोहोचतोच आहे. तर आता आम्ही आलो आहोत मूवीला आणि मूवीला यायला आम्हाला वेळ झालेला आहे, कारण आम्ही घ्यायला गेलो होतो स्नेहाला आणि स्नेहानंतर आम्ही पिक केलं मम्मीला. तर ॲक्च्युली मूवी होता आमचा 4चा, पण आम्ही पोहोचतोय 4:30ला. हे कुठे गेलं आमचं ड्रायव्हर?
गजब बेइज्जती है।
अरे कुठे? हां, आणि मम्मी आमची. स्नेहाने माझ्यासाठी खूप मस्त केक ऑर्डर केलाय आणि तोच केक घ्यायला ती गेलेली, त्यामुळे तिला थोडा वेळ झाला म्हणून तिला मी माफ केलेलं आहे. नाही तर स्नेहाने माझे फटके खाल्ले असते. चलो आता आम्ही निघतोय, पोचतोय. अर्धा मूवी तर आमचा गेलेला आहे, आता जेवढा राहिलाय तेवढा बघूया आणि येऊया.
काचवर बुक्की मारली तर तुला फक्त लागायला नको म्हणजे झालं.
ते पण आहे.
स्नेहा, गाडीला त्रास झाला ना, चुकून आम्ही त्याची एक मैत्रीण कमी होऊन जायची.
हा. हा.
हा काय काय पण स्नेहा,
हो. अच्छा.
ए गप, काय पण गाडीला त्रास झाला तर. हा तसं मी पण त्रास दिला तर मी पण बसायची, कमी होईल या गाडीतून. <laughs> तूच काय, मी पण जाणार मग. पण ती नाही बुक्की मारणार, तिच्यात तेवढी ताकद आहे का? मारू शकते, काय सांगता नाही. डॉन झाली आहे डॉन आमची स्नेहा. ऍक्च्युली स्नेहाला गरम होतंय आणि मम्मीला पण. मम्मी म्हणते थारची गाडीची काच खाली होत नाही का मागची? म्हणलं थांब आता बसू आपण.
मागची नाही, पुढचे का होईना पण नाही का.
मग अगं पुढची खालीच आहे मम्मी.
हा का?
हॅलो गाईज, तर आता आम्ही मूवी बघून निघालो. मग नंतर आम्ही आमच्या दुसऱ्या घरी गेलो. मग तिथून दादा आणि श्रद्धा वगैरे त्यांना घेऊन, म्हणजे आम्ही सगळे मिळून येणार होतो जेवायला. तर आता आम्ही आलोय तिथे भुगावमध्ये प्लॅनेट 9 मध्ये. तर बघूया आता काय काय करता येईल. आता जस्ट गाडी पार्क करतोय. आमच्या बरोबर आहे आमची स्नेहा आणि मम्मी गेली दुसऱ्या गाडीमध्ये. त्याचं कारण आहे आमचा AC. <laughs> अरे थांबा, स्नेहा अडकली. सॉरी सॉरी, विसरले मी. चलो हळू ये स्नेहा. किती मोठा टास्क आहे बघा गाडीतून उतरायचा. आम्ही आलो आहोत आज प्लॅनेट 9 रेस्टॉरंटचं नाव आहे आणि इथे ॲक्च्युली वेटिंग एरिया आहे, हा वाला वेटिंग एरिया. कारण आम्ही वेटिंगला थांबलोय कारण इथे आहे पाण्यामध्ये सिटिंग आणि पाण्यामध्ये सिटिंगला जरा वेटिंग आहे. बाकीचे सीट्स आहेत अवेलेबल, आपण जाऊन बसू शकतो. पण आता अनिरुद्ध म्हणतोय की आपण पाण्यावाल्या सीट्समध्ये बसूया. नाहीये
जे त्यांनी पाणी आणले ना ते अरबी समुद्रातून आणले, काही मासे पण सोडलेले आहेत.
हो का? <laughs> विचारलं का?
हा,
<laughs> मला वाटलं पाणी
आता आम्ही त्याला पण त्याच पाण्यात बुडवायचंय. बघू तिला पोहायला जमतंय का.
पाण्यात जायचंय का? जायचंय? मग तू त्या पाण्यात जर उभी राहिली तर तू अर्धी पाण्यात बुडणार. मग तू बसणार कशी जेवायला? काहीतरी यांच्या पर्सनल गप्पा चाललेल्या आहेत.
काय नाही, ऐका ना, तुम्ही तुला पण
माझा फोन कॅप्चर करतो. चलो चलो चलो. युवराज तिला वरती उचल. ए नको नको नको, थंड पाणी तिला वरती उचल.
थांब जरा, बसायचं नाही तिकडे.
मला नवीन पॅन्ट पाहिजे, माझी पॅन्ट बिल
मग तू इथं कशाला आला?
आम्ही हे एक मिनिट
नशीब.
पुढे घ्या इकडे.
अरे बापरे, फारच स्ट्रगल is real आहे बाबा.
बसा बसा बसा. नाही नाही नाही, मला युवराजनीच टेन्शन
इथे थंडीत आलं ना, इथेच पाय वाकडे.
नाही, असं पण आहे ना सगळं.
अरे पण अरे माझं मुलगी धरू, कपडे धरू की स्वतःला आवरून करू?
नाही. मी म्हणत होते की तिला वरती उचल म्हणून, पण तुझा टॉप भिजला असता.
हा मग तू उचलला ना.
ए
युवराजनी, तिच्या
अगं युवराजी, आपण वॉटर पार्कला नाही आलेलो बाळा.
तिला वाटलं समुद्रात. अरे इथे या पाण्यात तरी मुलं उतरू शकत नाही.
इकडे राहिलंय.
तिकडे त्या वाळूत जाऊन बघ, मुलांनी काय धुमाकूळ घातलाय त्या छोट्या
हा.
हा का?
झोपले वगैरे वाळूत. हो वाव,
नशीब माशाविषयी नाही तर मग आता असं करून खाला.
ते पेडिक्युअर ते पण चांगलं मिळतं जेवण.
हा ना.
ती व्हिडिओ करतीये.
तुझा व्हिडिओ घेते मी चमू.
युवराजनी कशी जेवते.
हे बंद कर ना काय.
तू कशी जेवते ना छान छान.
अरे त्या संदीपला गर्दी किती आहे.
नवीन डिश आहे, नवीन डिश ऍक्च्युली आहे ग्रीन चटणी.
<laughs> नाही, ती ऍक्च्युली युवराजनीची डिश आहे, पण हे सगळे लोक खात आहेत त्याच्यामध्ये.
माझा सातारा.
युवराजनी, तुझे फ्रेंच फ्राईज यांनी सगळ्यांनी संपवले.
पण युवराजीचं बाबावरती खूप प्रेम आहे म्हणून युवराजने बाबाला घेतलं.
हा काय?
झालं झालं, संपलंय संपलंय तिचं प्रेम तुझ्यावर.
युवराज
आता बास करते, सांग त्यांना खाऊ नका. ठीक आहे, नाही खाणार आता, खाऊ नका, नाही खाणार.
आता युवराजला राग आलाय.
मी खाऊ?
नाही, कोणीच नाही.
कोणीच नका खाऊ, संपले तिचे फ्रेंच फ्राईज एवढे आलेले.
नाही पण आहे ना, ओमकार बाबांनी तर बिलकुल नाही खाल्ले पाहिजे. तू सांग युवराजने.
नाही, माझ्यासाठी छान सूप ऑर्डर केलंय आणि पनीर टिक्का मसाला पण ऑर्डर केलेला आहे. फक्त लोटस खाणार आहे.
मग तुम्ही फ्रेंच फ्राईज कशाला खाताय युवराजनीचे?
युवराजचं एवढं कारण आहे म्हणून माझी ती जबाबदारी थोडं संपवायची.
<laughs> ती नाही जबाबदारी, ती म्हणत नाही.
ती घरी घेऊन जाते, तू नको काळजी करू, ती 2 दिवस खाते, फ्रीज मध्ये ठेवून ठेवून.
हा, तुम्ही नका काळजी करू, आम्ही पण आहे.
नाही, पण तिचं प्रेम कमी होऊ नये म्हणून ती मला बोलवते.
नाही, असं नाही. युवराजनी, तुझे फ्रेंच फ्राईज संपतायत, लक्ष दे.
ते छोटू बाबा संपवतायत म्हणून तू सांग त्यांना खाऊ नका.
आता छोटू बाबांनी खाल्ला
मी नाही खाल्लं.
नाही देणार. आता ती मूड मध्ये आली आहे. असले कसले छोटे बाबा आहेत.
छान आहे छोटे बाबा.
हो काय? खाऊ खातात, चॉकलेट पण खातात, सगळं खातात दोघं पण.
तेच म्हणतात ना, छोट्या बाळांसकट बाकीच्यांनी पण छोटं व्हायचं असतं.
हो का? पण छोट्या बाळांचं खाऊ नसतो खायचा,
तर छोटं होऊन खातो पण त्यांच्या पाठ. नाही नाही, खावं लागतं. केअरिंग Is caring, त्यांना शिकवलंय.
नाही खायचा. अच्छा, मला हे श्रद्धानी खूप छान गिफ्ट दिलंय, पण त्याच्या मागे प्रत्येक गोष्टी मागे काहीतरी काय म्हणतात त्याला, कारण आहे.
कारण मी खरंच विचार केला की तिला काय देऊ, म्हणजे तिला आवड असलेलं मला काहीच सुचलं नाही. ती मेकअप करते मला माहिती आहे, तिला त्याची आवड आहे.
2 किलो बदाम नाही दिला.
दोन
ओ गप्पा बसा.
2 किलो बदाम.
भिजून द्यावे लागतील, भिजून दिलं तरच बुद्धी वाढते. आता एवढे भिजून इथे खाली पाण्यात भिजवायला जेवण होईपर्यंत
2 किलो बदाम आणि 1 किलो ऍपल.
ओ, असं नाही, गप्प बसा.
त्याच्याने बुद्धी देत होती, बुद्धी बुद्धी देत होती.
आहे माझ्याकडे बुद्धी, फक्त मी ती यूज करत नाही.
ते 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 3 तासात चांगले भिजले असते पाण्यात बदाम, 1 किलो बदाम.
काय झालं तुझं? क्लायंट मधनं बाहेर पडला का तू?
उद्या काय खीर केली असती का मग?
हा?
खीर केली असती उद्या.
हा, उद्या खीर नाही, रोज दोन दोन खायचे ते भिजवलेले, अजून जास्त बुद्धी आली असते.
किती माझी इज्जत काढली. मला बुद्धी नाही म्हणतात, मला खूप बुद्धी आहे, फक्त मी ती कधी कधी यूज करते. प्रत्येक ठिकाणीच यूज नाही करावी, जपून ठेवावी ती बुद्धी.
कधी कधी म्हणून त्याची किंमत आहे तिच्या बुद्धीची.
हा, म्हणून माझं एकदम बुद्धिवाल आहे.
कुठे कुठेच वापरते ती.
थांबा जरा. चिक शाईन, चिक शाईन पण पाठवलं. अरे, काय काय घेतलंय बघा. Eye remover, sorry sorry
अरे.
सध्या हे करू नको मला, मला बाहेर जाऊन दे सध्या.
I makeup.
sorry, eye makeup remover आहे. सॉरी सॉरी, थांबा. I shine, lipstick पण दिली.
अगं मला बाहेर जाऊन दे म्हणलं.
सॉरी सॉरी,
अमो, हे पण
नेल पेंट आणि लिपस्टिक.
आणि टिकली पण दिली, टिकली गावाला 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 टिकली लावायला, गावाला तो गावाला घालायला.
टिकली लावत नाही म्हणून. आणि मला टॉप पण दिलाय आणि मला हा मेसेज पण दिलाय. मेसेज छान आहे, दिसतोय तो मला मेसेज ह्याच्यात.
खूप छान आहे. झूम कर, झूम करतो जरा.
चमू, एक काम करू, तिने सगळं मला डबल दिलं, आपण हाफ हाफ करू, डील करू आपण. एक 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 बॉटल तुला, एक बॉटल मला.
काय पाहिजे? नेलपेंट वगैरे सगळं पाहिजे तिला.
कशी शहाणी आहे, बघितलं का? <laughs> तुलाच देते बाळा, देते. चला.
ते आमचं आमचं गिफ्ट परत दे, झाला ना तुझा ब्लॉग बनवून?
ए, तुझा नाही, मी तिला देते.
हा, मग ते परत देऊन टाक आता. मी तेच मगाशी म्हणत होते तिला, ते किती दुखत असेल ते ओपन ठेव म्हणून.
काय इथं नाव लिहिलं का आम्ही याचं? आम्ही इथं नाव लिहिलं.
याच्यामध्ये बुद्धी कळते. तुझ्यामुळे नाही गेलं फक्त.
हा ना, तिला म्हणलं मी किती देते आता काय.
माझं लिहिलं तिथे करता कोण जरा मला बाहेर जायला.
मला स्नेहल द्यायचं.
हो होतं. काय लिहिलं तुझं?
हा? ऐ शपथ, काय आहे?
काय
काय काढलं हे आमू?
ते
हा.
आम्ही लोक नाव कसं करतो?
आमू आहे, आमू, आमू नाही. आई शपथ. आई, मला हे किती घाबरले मी. तुम्हाला हे काय स्पेलिंग काय काढलं?
AMMU
You Amu.
मला काय माहीतच नव्हतं, मला आत्ता कळालं.
खरंच का? आणि काही पण मला मी मगापासून मी म्हणतीये ह्यांना. नाही, मी तिलाच विचारलं ना मगाशी, हे कधी काढायचं टॅटू? ती मला तिकडून खुणवते, शांत बस, शांत बस.
काय असंच राहते, माझी इच्छा होती.
पण का? हा? होय, ती तिकडे आहे ना बाग.
ओके, सो आता आम्ही आलोय थोडंसं बाहेर लेट नाईट केक कट करायला अमिताच्या बर्थडेचा. सगळं काही प्लॅनिंग स्नेहाने केलेलं आहे. अमिताची जिगरी,
स्नेहाने माझ्यासाठी केक पण मागवले.
हा केक एवढा भारी.
ते बघ, तिच्या खांद्यावरती हात ठेव.
हा हा.
हा.
हा, start.
Happy birthday.
Birthday dear Amita, birthday to.
Happy यो. भारी होता ना. अरे चलो चलो चला चला. केक खायला या आता. आता तुम्ही वर येऊ का आम्ही? आता तुम्ही वर या.
केक भरवायला वरती का?
थांब चमू, ते चॉकलेट नाहीये. थांब, मी तुला देते. हे धर, हे धर. फायनली झालं बाबा, म्हटलं काय खरं नाहीये. हे धर, हे धर.
जाणार.
ये ना स्नेहा, ये ना.
तुझा ना तू.
आता तू
हो हो, खा. छान.
मच्छर येईल बघ, ते पडेल.
जावा.
सिंहासन.
चमू, इथलं खा. इथलं चांगलं आहे, ते पिंक.
तुला तर मस्त केलं. तनु डिझाईन खाऊ घालते. थांब. अगं नाही, अगं नीट पकड ना.
झालंय, चला चला चला, नाहीतर पोलीस येतील.
फायनली झालाय बर्थडे अमूचा आता. छान मस्त
लाड झालेले आहेत आता गाडी.
चला.
हिच्यामुळे सगळ्यांनी फटके खाल्ले असते, पोलीस आले असते तर.
नाही, मम्मीला बघून सगळे म्हणले असते एक म्हातारी बाई आहे, त्याच्यामुळे आपण फटके द्यायचे वाचले असते मम्मीमुळे.
आमू चल, ए चला का.
मम्मी म्हातारी बोलते काय?
अरे म्हणजे हो, मी सांगितलं असतं ना, माझ्या सुनीचा बर्थडे.
वडाप चालक बघितलेत का तुम्ही? वडाप चालक, सेम वडाप चालक, साईडला असे आडवे होऊन.
नाही नाही, मला वाटलंच नाही काहीतरी असेल. तू कोणा?